मंडळी, तुमच्या कुंडलीत सुद्धा सूर्य शनीचा संयोग असेल तर तुम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. पण ज्योतिषशास्त्रात यावर उपायही सांगितले गेले. तुम्हाला अशा समस्यांना सामोरं जावं लागत असेल तर सूर्य शनीचा संयोग तुमच्या कुंडलीत असू शकतो. त्या समस्या कोणत्या आहेत आणि यावर उपाय काय याबद्दलच चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. प्रत्येक ग्रहांचा राशींवर शुभ अशुभ परिणाम होत असतो. ज्या ग्रहांच्या दशेवर परिणाम होतो त्याच्या स्थितीनुसार शुभ अशुभ फळ मिळत असतं. जेव्हाही ग्रहांचा हा परिणाम होतो तेव्हा आपल्याला काही ना काही संकेत मिळत असतात. यावर वेळीच उपाय केले तर अनेक संकटं टाळता येऊ शकतात. सूर्य आणि शनी या ग्रहांचा कुंडलीतील संयोग अनेकदा संघर्षात्मक मानला जातो, कारण सूर्य हे पित्याचं आणि अधिकाराचा प्रतीक आहे, तर शनी हे कर्म, मेहनत आणि न्यायाचं प्रतीक मानलं जातं. या संयोगामुळेच व्यक्तीच्या जीवनात संघर्ष, मानसिक ताणतणाव, आरोग्य समस्या आणि पित्याशी किंवा वरिष्ठांशी असलेल्या नात्यांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. कुंडलीत सूर्य आणि शनीच्या संयोगामुळे अनेक समस्या उद्भवू शकतात. या उपायांनी सुद्धा आराम मिळू शकतो. असं मानलं जातं की जर तुमच्या कुंडलीमध्ये कोणताही ग्रह चुकीच्या ठिकाणी असेल तर त्यामुळे जीवनात चढ उतार येऊ शकतात. त्याचबरोबर कुंडलीत सूर्य आणि शनी एकत्र असल्यास काही समस्या उद्भवू शकतात. या समस्या टाळण्याच्या उपायांबद्दलही जाणून घेऊया. आता तुमच्या कुंडलीत कोणत्याही ग्रहांच्या संयोगाचे तुमच्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही परिणाम होऊ शकतात. त्याचप्रमाणे काही ग्रहांचा संयोग किंवा कोणत्याही स्थानावरील ग्रहांची स्थिती हे तुमच्या जीवनात संमिश्र संकेत देतात. असं म्हटलं जातं की जर तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही ग्रहाच्या संयोगाचा नकारात्मक प्रभाव पडत असेल तर तुमच्या जीवनात अनेक समस्या येऊ लागतात, तर त्याचे सकारात्मक परिणाम तुमचे जीवन आनंदीही बनवू शकतात. या ग्रहांमध्ये शनी देखील आहे, ज्यांच्या कोणत्याही ग्रहांशी संयोगाने जीवनात चढ उतार होऊ शकतात. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य आणि शनीचा योग असेल तर त्याला अडचणींचा सामना हमखास करावा लागू शकतोच. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या कुंडलीत सूर्य आणि शनीचा संयोग खूप महत्त्वाचा आणि प्रभावशाली मानला जातो. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य आणि शनी एकाच घरात स्थित असतात तेव्हा त्याला सूर्य शनी योग असं म्हणतात. सूर्य आणि शनी या दोघांमध्ये पिता पुत्राचं नातं असल्यानं दोघांमध्ये वैरही आहे. याच कारणामुळे या दोघांच्या संयोजनामुळे समस्या उद्भवू शकतात. आता कुंडलीमध्ये सूर्य आणि शनी एकत्र असतील तर त्याचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होऊ शकतो आणि यामुळे उद्भवणाऱ्या समस्यांवर तुम्ही कोणते उपाय करू शकता, तर जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य आणि शनी एकाच घरात असतात तेव्हा त्यांच्यातील संबंध व्यक्तीच्या जीवनावर अनेक प्रकारचे परिणाम होऊ शकतात. यामुळे तुमच्या जीवनात अनावश्यक तणाव निर्माण होऊ शकतो आणि अनेक समस्या निर्माण होण्याची शक्यताही असते. हा योग तुमच्या जीवनातील अहंकार आणि शिस्त यांच्यातील संघर्ष दर्शवतो, ज्यामुळे व्यक्ती कमी स्वभावाची होऊ शकते. यामुळे स्वाभिमान कमी होऊ शकतो आणि या संयोगामुळे वडील आणि मुलांमध्ये मतभेद होण्याची शक्यता असते किंवा आईमध्ये आणि मुलींमध्ये सुद्धा मतभेद होऊ शकतात. या दोन ग्रहांच्या संयोगाने कौटुंबिक तणाव वाढू शकतो, ज्यामुळे तुमच्या नात्यात दुरावाही निर्माण होऊ शकतो. एवढंच नाही तर तुमच्या कुंडलीत सूर्य आणि शनी एकत्र असल्यास त्यांच्या दुष्परिणामांमुळे वडील आणि मुलांच्या नात्यात कटुता येऊ शकते. आता कुंडलीत सूर्य आणि शनीचा योग असल्यास काय करावं? तर सूर्य आणि शनी योगाचे अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक प्रभावी उपाय सांगितले गेलेत. जर तुम्ही या उपायांचं नियमितपणे पालन केलं तर ते तुम्हाला कोणत्याही समस्येतून बाहेर पडण्यास नक्कीच मदत करू शकतात. इतकंच नाही तर ते उपाय तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदलही आणू शकतात. जर तुमच्या कुंडलीत सूर्य आणि शनी दोन्ही एकाच स्थानावर असतील तर दररोज सूर्याला अर्घ्य द्यावं. नियमितपणे तांब्याच्या भांड्यात पाणी, गोड आणि लाल फुलं टाकून सूर्यदेवाला अर्पण करावं. जर तुम्ही हे नियमित करू शकत नसाल तर रविवारी हे उपाय आवर्जून करून पाहावे. हे कोणतेही दुष्परिणाम दूर करण्यास मदत करू शकतात. याचबरोबर जर आपल्या कुंडलीमध्ये सूर्य आणि शनी यांचा योग असेल तर तुम्ही दर शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. अकरा शनिवार हा उपाय करून पाहिल्यास तुमच्या जीवनात समृद्धी येऊ शकते आणि तुम्ही कोणतेही दुष्परिणाम टाळण्यासाठी सक्षम बनू शकता. याचबरोबर सूर्य आणि शनीच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी रविवारी आदित्य हृदय स्तोत्राचं पठण केल्यास कोणत्याही प्रकारच्या समस्येपासून मुक्ती मिळू शकते. हे स्तोत्र पठण केल्यानं आपल्या आयुष्यातील आत्मविश्वासही वाढतो आणि आरोग्याच्या समस्याही दूर होऊ शकतात. जर तुमच्या जीवनात या ग्रहांचा अधिक नकारात्मक प्रभाव पडत असेल तर तुम्हाला रविवारी उपवास करून सूर्याला नियमित जल अर्पण करण्याचा सल्ला दिला जातो. इतकंच नाही तर शनीचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी शनिवारी उपवास ठेवण्याचाही सल्ला दिला जातो. शक्य असल्यास हेही करून बघावं. याही व्यतिरिक्त कुंडलीत शनी आणि सूर्ययोग असल्यास शनिवारी काळ्या वस्तू दान करण्याचा सल्ला दिला जातो. शनिवारी काळे कपडे, काळे धान्य किंवा शूज किंवा चपला गरजू व्यक्तींना दान करावे. यामुळे सुद्धा आपल्या जीवनातील कोणतेही दुष्परिणाम कमी होऊ शकतात. या दिवशी मोहरीचं तेल दान करणं देखील आपल्यासाठी फलदायी ठरू शकतं.
याही व्यतिरिक्त कुंडलीतील ग्रहांच्या अयोग्य स्थितीमुळे तुमच्या जीवनात अनेक वेळा अडचणी येऊ लागतात. त्याचप्रमाणे तुमच्या कुंडलीत शनी आणि सूर्य एकत्र आल्यानं समस्या निर्माण होत असतील तर तुम्ही सोमवारी रुद्राभिषेक करावा. घरामध्ये रुद्राभिषेक आयोजित करता येऊ शकतो. जर हे शक्य नसेल तर मंदिरात पुजारींकडून किंवा पंडितांकडून रुद्राभिषेक करून घ्यावा. यासोबतच भगवान शिवाची पूजा केल्यानं देखील सूर्य आणि शनी या दोन्ही ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होण्यास मदत मिळू शकतात. शिवलिंगाची पूजा करताना जल, दूध आणि बेलपत्र मात्र अर्पण करावं. जर तुमच्या कुंडलीत रवी, शनी यांचा योग असेल तर तुम्ही यापैकी कोणतेही उपाय करून पाहू शकता, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी नक्कीच मदत मिळू शकेल. आपल्या कुंडलीत सूर्य शनीचा संयोग आपल्यासाठी कोणत्या समस्या उद्भवू शकतात, त्यावर उपाय काय, याबद्दल ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कुंडलीमध्ये सुद्धा हा दोष असेल तर त्यावर तुम्हाला कोणते उपाय करण्यास सांगितलं गेलंय का, हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.